पुण्यातला कुख्यात गुंड Nilesh Ghaiwal परदेशात पसार झालाय. मात्र यावरून अनेक सवाल निर्माण होतात. डझनभर गुन्हे दाखल असतानाही Nilesh Ghaiwal परदेशात पळाला कसा? गेली 20 वर्ष Nilesh Ghaiwal गुन्हेगारी जगतात सक्रिय आहे. त्यामुळे घायवळला पासपोर्ट मिळालाच कसा हा सुद्धा सवाल आहे. पासपोर्ट मिळवण्यासाठी त्यानं चिटिंग केल्याचंही समोर आलंय. घायवळ आडनाव सोडून त्यानं गायवळ हे आडनाव लावलं. तसंच पासपोर्टसाठी पत्ता सांगताना अहिल्यानगरमधील गौरी घुमट आनंदी बाजार माळीवाडा मार्ग असा देण्यात आलेला होता. मात्र नगरच्या पोलिसांनी पासपोर्ट व्हेरिफिकेशनवर not available असा रिमार्क मारलाय. या संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
23/12/2019ला अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाकडे पासपोर्ट ऑफिसकडनं Nilesh Ghaiwal यांचे प्रकरण आलेलं होता व्हेरिफिकेशनसाठी आणि त्यांनी जो पत्ता दिलेला होता तो कोतवाली पोलीस ठाण्या हद्दीतला होता. कोतवाली पोलीस ठाण्याने जेव्हा व्हेरीफाय केला तेव्हा त्या पत्त्यावरती ती व्यक्ती मिळून आली नाही. त्यामुळे तत्कालीन जे पोलीस अधीक्षक आहेत अहिल्यानगरचे, त्यांनी पासपोर्ट कार्यालयाला कळवला होता की not available, म्हणजे हा प्रतिकूल शेरा दिलेला होता की या पत्त्यावरती ही व्यक्ती राहत नाही. अशा पद्धतीचा अहवाल जो आहे तर तो पासपोर्ट कार्यालयाला तेव्हाच जो आहे तर कळवण्यात आलेला आहे. तर तो व्हेरिफिकेशन झाला आणि त्या पत्त्यावरती ती व्यक्ती राहत नाही अशा पद्धतीचा जो रिपोर्ट आहे तर त्यावेळी तो देण्यात आलेला होता.
गुंड Nilesh Ghaiwal यांना पासपोर्ट दिल्यामुळे कुठेतरी पासपोर्ट विभागामधील अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. आनंदी बाजार परिसरामधून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
पुणे येथील गुंड Nilesh Ghaiwal यांचं पासपोर्ट प्रकरण सध्या चर्चेत आहे. पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी Nilesh Ghaiwal यांनी अहिल्यानगरचा आनंदी बाजार गौरी घुमट माळीवाडा असा पत्ता दिला होता. सध्या आपण आनंदी बाजार गौरी घुमट या भागामध्ये उभा असून या ठिकाणी जर पाहिलं तर हिंदी बाजार गौरी घुमट ही हद्द कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत येत असून या ठिकाणी कोतवाली पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी चौकशी केली असता Nilesh Ghaiwal नामक व्यक्ती येथे राहत असल्याचं आढळून आलं. त्यानंतर 23 डिसेंबर 2019ला तत्कालीन पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांनी पासपोर्ट विभागाला तशी माहिती देखील कळवली, तरी देखील Nilesh Ghaiwal यांना पासपोर्ट उपलब्ध झाला. एकंदरीतच अहिल्यानगरचे सध्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी देखील या प्रकरणावरती माहिती दिली आहे की 2019चे तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी पासपोर्ट विभागाला त्याच वेळी कळवलं होतं की या पत्त्यावरती Nilesh Ghaiwal हे राहत नाही, तरी देखील पासपोर्ट विभागाने Nilesh Ghaiwal यांना पासपोर्ट दिल्याने एकंदरीतच पासपोर्ट विभागावरती आता प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.